शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या टप्पा क्रमांक दोनच्या योजनेच्या साठवण तलावातील पाणीसाठा आटत आल्याने शहरावर पाणी टंचाईचं संकट वाढलं होतं. मात्र मंत्री छगन भुजबळ यांच्या सूचनेनुसार पालखेड डाव्या कालव्यातून पिण्याच्या पाण्यासाठी आवर्तन सोडण्यात आलंय. सुमारे एकशे दहा किलोमीटरचा प्रवास करत हे पाणी उद्या गुरुवारी सायंकाळपर्यंत येथील साठवण तलावात पडणार आहे. या आवर्तनातून येवला शहर, येवला अडतीस गाव, मनमाड शहर व मनमाड रेल्वे या विविध पाणी आरक्षित गावांसाठी पाणी देण्यात येणार आहे. मान्सूनपूर्व पावसानं धरणातील पाणी साठा वाढला असून वेळेत आवर्तन मिळत आहे. त्यामुळे नगरपालिकेनं आगामी सणांच्या पार्श्वभूमीवर शहराचा सध्याचा पाच दिवसाआड होणारा पाणी पुरवठा कमी करून तीन दिवसाआड पाणी पुरवठा करावा अशी मागणी शहरवासियांकडून होतीये. शहर व अडतीस गाव योजनेचे दोन्ही साठवण तलाव भरले जाणार असल्याने शहरासह तालुक्यातील पाणी टंचाई यामुळे कमी होणार असून ग्रामीण भागात टँकर भरण्यासाठी देखील पुरेसं पाणी उपलब्ध राहणार आहे. दरम्यान टप्पा क्रमांक दोनच्या तलावात पूर्वी पाणी घेण्यासाठी छोट्या पाईपामुळे अडचणी येत होत्या. आता मंत्री भुजबळ यांच्या पुढाकारातून दोन्ही तलावांच्या दरम्यान सुमारे सहा पाईप टाकण्यात आल्यानं पुरेसा दबावानं पाणी येऊन नव्वद एकराचा तलाव वेळेत भरणार असून यामुळे शहराला जास्त दिवस पाणी पुरणार आहे.
आता पालखेड कालव्यामधनं येवल्या शहराचे जे पाणीपुरवठा आज आज रोजी पाच दिवसाआड होत आहेत, तर त्यासाठी माननीय नामदार भुजबळ साहेब यांनी सूचना देऊन काल मंगळवार मंगळवारी पाणी कालव्यामधून सोडण्यात आलेलं आहे. तर ते पाणी उद्या म्हणजेच गुरुवारी संध्याकाळपर्यंत येवल्या शहराच्या पाणीपुरवठा टप्पा क्रमांक दोनमध्ये पोहोचेल आणि त्यामुळे येवला शहरात जी पाण्याची टंचाई थोडी निर्माण होत होती ती टंचाई देखील दूर होईल. आणि मी प्रशासनाला विनंती करतो का पाणी तळ्यात आल्यानंतर ईद पण आहे, त्यानंतर हिंदू बांधवांचे पण पुढे सण येत आहेत, तर त्यांना देखील त्यांनी पाणी द्यावे आणि पाणी हे जे पाच दिवसाआड आहे ते ताबडतोब कमी करण्यात यावे, कारण जनतेला पाण्याची गरज आहे. आता पाच दिवसाआड म्हणजे खूप दिवस होऊन जातात. आता ते पाणी पाण्यामुळे जे प्रॉब्लेम तयार झाले ते आता प्रॉब्लेम कमीत कमी होतील अशी मी या ठिकाणी विनंती करतो.